नमस्कार मित्रो, मी प्रोफेसर डॉक्टर Dinesh Gupta आज आलेलो आहे कल्याणचं एका खूप म्हणजे एका खूप चांगल्या प्लेसवरती आलेलो आहे. तिथे मी भेटलो आहे डॉक्टर सदानंद पाटिल सर यांना. खूप ज्येष्ठ साहित्यकार आहे सरांनी 90पेक्षा जास्त पुस्तक लिहिलेलं आहे आणि सरांचं तुम्ही पुस्तक पण इथे बघू शकता. सरांचे काही पुस्तक माझ्यासमोर इथे टेबलावरती ठेवलेले आहे आणि ते सरांचं नेहमी लिखाण चालू असतं. जसं मी सांगतो की पुरस्कार मिले ना मिले, आविष्कार रोज चलते रहना चाहिए, तसंच सरांचा रोज लिखाण काम चालू असतं. आज सरांचं हे आपण गुपित रहस्य काय, म्हणजे कसं आपण एक कविता लिहू शकतो आणि कविता लिहायचे काय सूत्र आहे का, कविता लिहिण्यासाठी काही आपल्याला तयारी करावी लागते का, कारण कविता लिहिताना कुठल्या गोष्टीचा भान ठेवला पाहिजे, कसं आपण आपल्या कविताला एवढं श्रेष्ठ बनवू शकतात. कारण सर जे रोज सरांचं एक तरी रोज कविता सर आपण लिहितात, म्हणजे रोज सरांचा एक कविता चालू असते. आणि डॉक्टर सदानंद पाटिल सर हे खूप म्हणजे तुम्ही जेव्हा सर्च करणार आहे, खूप ज्येष्ठ साहित्यकार आहे, एज्युकेशनिस्ट आहे सर, प्रिन्सिपल राहिलेले एका शाळेमध्ये, फाउंडर आहे एका शाळेचे सर. आणि खूप लोकांना, खूप विद्यार्थ्यांना त्यांनी घडवले, त्यांचे विद्यार्थी IAS officer झालेले, पोलीस डिपार्टमेंटमध्ये शिक्षक झालेले आणि असं आज एवढी मोठी व्यक्तित्व आपल्यासमोर बसलेले. आणि सर खरंच मी तुम्हाला अभिनंदन करतो सर, या तुमचं जे नवीन पुस्तक येतं त्याच्यासाठी पण मी तुम्हाला अभिनंदन करतोय.
धन्यवाद.
आणि आमचे जे विद्यार्थी आहे, आमचे जे व्ह्युअर्स आहे, त्यांच्यासाठी आपण काय बोलणार सर, की त्यांनी काय असं केलं पाहिजे की म्हणजे कोणाला समजा कविता लिहायचं आहे आणि तो इंजिनियर आहे, तो डॉक्टर आहे का, डॉक्टर इंजिनियर कविता लिहू शकतात का सर?
सहज.
अच्छा सर, सरांशी आता मी आता सरांकडे ओव्हरटेक करतोय आणि आपण सदानंद पाटिल सर, डॉक्टर सदानंद पाटिल सर यांच्याशी आता आपण हितगुज करणार आहे.
कारण
तुम्ही पूर्ण व्हिडिओ.
नमस्कार, मी डॉक्टर सदानंद पाटील. आता डॉक्टर दिनेश गुप्ताने, ते माझे मित्र आहेत, अनेकदा भेटतात, अनेक प्रश्न विचारतात, बऱ्याच प्रश्नांची उत्तरं त्यांना अपेक्षित असतात माझ्याकडून. आज त्यांनी माझ्यासमोर एक प्रश्न उपस्थित केला आहे की साहित्यिक बनण्यासाठी काही विशेष क्वालिफिकेशन असावं लागतं का? तर त्याचं उत्तर असं आहे की नाही, नाही, नाही. बहिणाबाई चौधरी बिलकुल शिकलेल्या नसताना देखील त्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान दिलं आहे, हे जगजाहीर आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्या साहित्यिक बनण्यासाठी डॉक्टर असावा लागतो, इंजिनियर असावा लागतो, का काही आणखी शिक्षक असावा लागतो, अशा प्रकारचं कोणतेही निकष नाही आहेत. फक्त साहित्यिकाजवळ, कवीकडे एक स्वतःचं मन असावं लागतं, स्वतःचे विचार असावे लागतात आणि स्वतःचे विचार मांडण्यासाठी स्वतःची विचारशैली आणि त्याच्यासाठी अपेक्षित असलेलं सर्वसामान्य ज्ञान, या सगळ्या गोष्टींची गरज साहित्य लेखनासाठी गरजेची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की मी आतापर्यंत दिनेशजींनी सांगितलं की 90 पुस्तकं प्रकाशित झालीत आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की पुढच्याच महिन्यात माझ्या 101व्या पुस्तकाचं प्रकाशन होणार आहे. मी प्रकाशनाआधीच आपणाला ही चांगली बातमी सांगू इच्छितो. तर मी जे लिखाण करतो ते लिखाण करण्यासाठी मला अशी विशिष्ट बैठक लागत नाही, विशिष्ट ठिकाण लागत नाही, काळ लागत नाही आणि हे सगळं स्पॉन्टॅनस असतं.
असं म्हटलं जातं की काव्य, कविता म्हणजे एक भावनांचा उत्स्फूर्त आविष्कार असतो आणि हा उत्स्फूर्त आविष्कार तुमच्या मनामध्ये, तुमच्या हृदयामध्ये कधी निर्माण होईल आणि ते कधी बाहेर पडेल याला काळ वेळेचं बंधन नाही. माझी लिखाणाची पद्धती कदाचित तुम्हाला ऐकायला गंमत वाटेल, पण मी रात्री झोपताना देखील माझ्या उशी शेजारी एक पॅड आणि एक पेन तयारच असतं. ज्या वेळेला जाग येते, काही स्पॉन्टॅनियसली स्फुरलं की त्याच क्षणाला मी ते लिहितो. त्याचं कारण असं आहे की एकदा तुमच्या स्मरणातून जे काही असेल त्या स्मरणातून एकदा गेलं की आयुष्यात ते परत कधीही येत नाही आणि म्हणून ती काळजी घेतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की साहित्य लिहिण्यासाठी मी तर वेगळ्या भाषेत सांगेन की कळ आल्याशिवाय वेदना जाणवत नाही आणि समाजामध्ये, आजूबाजूला, परिसरामध्ये जे जे काही घडतं ते घडल्यानंतर आपलं मन माझं वैयक्तिक मन अस्वस्थ होतं आणि त्या अस्वस्थतेतून हे सगळंच आजपर्यंतची साहित्य निर्मिती झालेली आहे. याचा मला खरोखर अभिमान आहे. आणि शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य केल्यामुळे आणि लहानपणापासून वाचनाची प्रचंड आवड असल्यामुळे माझ्याकडे जे संचित आहे ते संचित योग्य वेळी जेव्हा संधी मिळेल त्यावेळेला ते बाहेर येतं आणि पुस्तक रूपाने ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी फक्त एक प्रामाणिक प्रयत्न करतो एवढंच, बाकी काय नाही. या क्षेत्रामध्ये या अगदी सगळ्यांचं स्वागत आहे, पण हे करत असताना आपल्यातल्या माणसाला कधीही मारू देऊ नका आणि आपल्या तत्वांशी कधीही तडजोड करू नका, कारण हे सगळं साहित्यिकाचं कार्यच एवढं मोठं आहे की त्याने समाज प्रबोधन करावं, समाज जागृती करावी आणि समाजामध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर ते बारीक नजर ठेवून त्याच्यावर भाष्य करावं अशी अपेक्षा असते. मला या समाजाच्याकडून देखील वेगवेगळे अनुभव आले की मी परखड लिहितो, मी आसूड ओढतो आणि राजकारणी असो, समाजकारणी असो, अध्यात्मातली माणसं असो, शिक्षण क्षेत्रातली माणसं असो, सगळ्यांवर मी प्रहार करतो, आसूड ओढतो आणि बरीचशी माणसं दुखावली जातात. पण कोण दुखावतं त्यापेक्षा मला समाजाला सुखावं करण्यासाठी माझे सगळे प्रयत्न असतात आणि ते प्रयत्न यापुढे मी करतच राहणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर, मनापासून धन्यवाद सर, एवढी चांगली माहिती तुम्ही दिली सर. मला एक विचार खूप आवडला आपला सर. तुम्ही ते बोलले की आपले जे विचार असतात कुठे जातात मला माहीत नाही, एकदा गेले तर गेले, त्यापेक्षा एक लगेच पेन आणि जसा एक शिपाई असतो ना सर, आपलं फौजी असतो, आर्मी मॅन असतो, तो नेहमी अलर्ट असतो. त्याचा बंदूक बघा तुम्ही, तो बंदूक घेऊनच उभा असतो, त्याला माहिती आहे आता कोणी येणार नाही, तरी तो बंदूक घेऊन उभा असतो, त्याला माहिती आहे शत्रू कुठूनही अटॅक करू शकतो. तर तसंच एक साहित्यकार असतो आणि तुम्ही एवढं चांगलं का झोपताना पण तो पेन आणि तुमचं जे गन आहे, हा तुमचं जे गन आहे, तुमची जी गोळी आहे ते घेऊनच तुम्ही झोपलेले असतात का, तिथून तुम्हाला लगेच कुठला तरी आयडिया येणार आणि तुम्ही खूप सर मला पूर्ण विश्वास आहे सर, या व्हिडिओवर खूप लोकांचा फायदा होणार आहे. जे आमचे नवीन तरुणाई आहे सर, त्यांना तर नक्कीच तुम्ही एक दीपस्तंभसारखं त्यांना सर तुम्ही मार्गदर्शन करताय सर. आणि मनापासून मी प्रोफेसर डॉक्टर Dinesh Gupta आपलं अभिनंदन करतो सर, धन्यवाद देतो. आणि परत ते 100 पुस्तक नाही सर, तुमचे 1000 पुस्तक आले पाहिजे सर, आणि हेच मी शुभेच्छा देतो.
अरे बाप,
धन्यवाद सर.
धन्यवाद.